नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या आपण पाहत आहोत की 2-3 दिवसांपासूनच बऱ्याच जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होत आहे आणि हे नुकसान म्हणजे शेतकरी बांधवांना हे नुकसान पाहून खूपच धक्का बसत आहे. कारण आता शेतकरी बांधवांचं जे काही पीक आहे तर ते या हातातोंडाशी आलेला घास मात्र या गारपिटीने हिसकावून घेतलेला आहे आणि त्यामुळे सर्व शेतकरी बांधव चिंतेत असताना मात्र आता नाशिक जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर नाशिक जिल्ह्यामध्ये खूप अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, यामुळे मोठ्या प्रमाणावरती शेतपिकांचं नुकसान झालं. यामध्ये द्राक्षे असतील, टोमॅटो असतील, कांदे असतील, सर्वच पिकांचा समावेश आहे. परंतु अशातच आता आपण जर एकीकडे शेतकरी बांधवांचा विचार केला तर शेतकरी बांधव खरोखरच खूप त्रस्त झालेला आहे. एकीकडे कर्जबाजारीपणा, दुसरीकडे शेती पिकाला हमी भाव नाही आणि तिसरा जर आपण विचार केला शेतकऱ्यांचं कर्जमाफी तर झालेली नाहीच, परंतु या विरुद्ध जर सरकारचा आपण विचार केला तर सरकार मात्र शेतकरी बांधवांची कोंडी करताना आपल्याला पाहायला भेटतंय. एकीकडे कर्जमाफीचा शब्द दिलेला असताना कर्जमाफी झाली नाही, परंतु दुसरीकडे मात्र सत्ताधारी पक्षातील जे महत्त्वाचे नेते आहेत त्यामध्ये कृषी मंत्री असतील किंवा अजितदादा पवार असतील, म्हणजेच उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, कृषी मंत्री असतील, यांच्याकडनं जर आपण कर्जमाफीवरचे स्टेटस पाहिले किंवा त्याच्यावरती स्टेटमेंट पाहिलं तर ते मात्र शेतकऱ्यांच्या विरोधात आपल्याला पाहायला भेटतं. एकीकडे म्हणजे विधानसभा निवडणुकीपूर्वी आपण जर अजितदादा पवार असतील किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांची ज्या काही सभा असतील तर त्या जर ऐकल्या असतील तर त्यांचा एकच शब्द होता की आपण सत्तेत आल्यानंतर सर्व शेतकरी बांधवांचा सातबारा हा कोरा करूया. तर हा शब्द त्यांनी वेळोवेळी वापरलेला आहे आणि त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा स्पष्ट सांगितलं होतं की सर्व शेतकरी बांधवांचा सातबारा हा कोरा करण्यात येईल. परंतु आता निवडणुका झाल्या, निकालही लागला, सत्ताही स्थापन झाली आणि आता वेळ आली ती म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची. तर आता या वेळेमध्ये आपण सर्वजण पाहत आहोत की वेगवेगळे स्टेटमेंट शेतकरी कर्जमाफीवरती होत आहे. एकीकडे अजितदादा पवार म्हणतात की येत्या 2-3 दिवसांमध्ये सर्व शेतकरी बांधवांनी आपापलं पीक कर्ज हे बँकेला भरा, अन्यथा कारवाईला सामोरं जा. दुसऱ्या अजितदादा पवारांना सांगू इच्छिते की जो शेतकरी बांधव आमचा बँकेमध्ये जाणार, कर्ज भरण्या अगोदरच त्याच्या बांधावरती या अवकाळी पावसाने गारपीट जे आहे तर ते येऊन ठेपलेलं आहे. तर अजितदादा पवार या शेतकरी बांधवांना ज्या पिकाच्या जोरावरती, ज्या शेतीच्या जोरावरती तो कर्ज भरणार होता ते शेतीचं पिकच या गारपिटीने किंवा या अवकाळी पावसाने खाऊन घेतलेलं आहे. तर मग आता माझा शेतकरी बाप जो आहे तर तो कर्ज भरेल तर कोणत्या परिस्थितीमध्ये भरेल, कुठून पैसा आणेल? आणि तुम्ही जसं म्हणतात की सर्व काही सोंगे करता येतात परंतु पैशाचं सोंग करता येत नाही, त्याच पद्धतीने आम्हा शेतकरी बांधवांना सुद्धा सर्व सोंगे करता येतील परंतु आम्हाला पैशाचं सोंग करता येणार नाही. आणि माझा शेतकरी जो बाप आहे तर तो पैशाचं सोंग करून कुठून पैसे आणणार आहेत आणि कुठून बँकेत भरणार आहे. त्यामुळे अजितदादा पवारांनी जे स्टेटमेंट शेतकरी कर्जमाफीवरती केलेलं आहे तर त्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांनी एकीकडे निषेध जाहीर केलेला असताना मात्र आता दुसरीकडे जे काही आपले कृषी मंत्री आहेत आणि आपल्याला असे कृषी मंत्री लाभलेले आहेत की जे कंदील घेऊन सुद्धा आपल्याला असे कृषी मंत्री सापडणार नाहीत, अशा पद्धतीचे कृषी मंत्री आहेत. आणि असायला पण का नको, कारण जे कृषी मंत्री आहेत ते अजितदादा पवार गटाचे आहेत. आणि आपण अजितदादा पवारांचा गट जर पाहिला किंवा अजितदादा स्वतःला जर पाहिलं तर 70,000 कोटींचा घोटाळा त्यांनी एका रात्रीमध्ये साफ केलेला आहे. त्यामुळे त्यांचे जे मंत्री आहेत ते मंत्री सुद्धा त्यांच्यासारखेच आहेत. त्यामुळे जे काही कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे साहेब यांच्यावरती सुद्धा कोर्टाने त्यांना शिक्षा सुनावलेली असताना सुद्धा या भाजप सरकारने त्यांची शिक्षा रद्द केलेली आहे किंवा त्यांना क्लीन चिट दिलेले आहे. आणि असं असताना हेच मंत्री म्हणजे स्वतःचा कितीही असला तरी झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याचं उघडं करायचं अशी पद्धत या मंत्र्यांची आहे. आणि या मंत्र्यांनी शेतकरी कर्जमाफीवरती पुन्हा एकदा हे बरळले आहे. तर अगोदर तर आपल्याला माहीतच आहे की त्यांनी शेतकरी बांधवांना भिकारी म्हटलेलं आहे आणि त्यात त्यांचं पोट भरलेलं नाही. आणि आता दुसरीकडे जे शेतकरी बांधवांच्या बांधावरती असताना नुकसान झालेलं असताना गारपिटीचं जे नुकसान आहे तर ते नुकसान पाहणी करायला गेलेले असताना सुद्धा ते शेतकरी बांधवांवरती हसताय म्हटल्यावरती या कृषी मंत्र्यांना काय बोलावं हेच समजत नाही, कारण त्यांनी तिथे सुद्धा शेतकरी बांधवांची चेष्टा केलेली आहे. आणि तेथे शेतकऱ्यांच्या बांधावरती असताना त्यांनी असं म्हटलेलं आहे की शेतकरी कर्जमाफी करून जे काही पैसे येतात तर त्या पैशांमध्ये शेतकरी त्यांच्या मुलांचे लग्न किंवा त्यांचे साखरपुडे करतात. तर मग सर्व शेतकरी बांधवांचा असा एक प्रश्न आहे की ज्या शेतकरी बांधवांना मुलं आहेत किंवा मुली आहेत तर त्यांनी त्यांचं लग्न करू नये का? आणि शेतकरी बांधवच नव्हे तर कितीही भिकारी जरी असला तरी तो त्यांच्या मुलांचे लग्न हे थाटामाटातच करत असतो. त्यामुळे आमच्या शेतकरी बापाने जर त्यांच्या मुलांचे लग्न केले तर या कृषी मंत्र्यांचं काय जातं असाही प्रश्न आता शेतकरी बांधवांनी उठवायला सुरुवात केलेली आहे. आणि दुसरीकडे जर आपण कृषी मंत्र्यांचा विचार केला तर कृषी मंत्र्यांच्या मुलांचे वाढदिवस आणि आपल्या शेतकऱ्यांच्या मुलांचं लग्न हे एकसारखं असतं. त्यामुळे कृषी मंत्र्यांनी शेतकरी बांधवांची जर त्यांना कर्जमाफी करायची नाही तर कृषी मंत्र्यांनी शेतकरी बांधवांची चेष्टा करण्याचा सुद्धा अधिकार या कृषी मंत्र्यांना नाही. आणि या शेतकरी बांधवांना जे अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे की 2-3 दिवसांमध्ये कर्ज भरा नाही अन्यथा तुम्ही कारवाईला सामोरं जा, त्याच पद्धतीने दुसरीकडे देवेंद्र फडणवीस साहेब जे आपल्याला विधानसभा निवडणुकीमध्ये आश्वासन देत होते की शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार, तेच देवेंद्र फडणवीस साहेब आता पुन्हा असं बोलतात की अजितदादा पवारांनी किंवा अजितदादांनी जी काही भूमिका मांडलेली आहे तीच सरकारची भूमिका आहे आणि यामध्ये सरकारचं सुद्धा तेच मत आहे. म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आमची कर्जमाफी करण्याची भूमिका नाही. जे अजितदादा पवार बोलले की 2-3 दिवसांमध्ये कर्ज भरा अन्यथा कारवाईला सामोरं जा, हीच भूमिका देवेंद्र फडणवीस साहेबांची आहे, हीच भूमिका महायुती सरकारची आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो तुम्ही संघटित व्हा, तुम्ही एकत्रित या आणि तुम्ही जर एकत्रित आले नाही तर आपली शेतकऱ्यांची कर्जमाफी काय तर आपल्या शेतीमालाला योग्य भाव भेटणार नाही, आपल्याला हमीभाव भेटणार नाही, कुठल्याही प्रकारचे शेतकऱ्यांचं हित या सरकारमध्ये दडलेलं नाही आणि शेतकऱ्यांचं हित करण्याचा कुठल्याही प्रकारचा हेतू या सरकारचा नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांना एकत्रित यावं लागेल, संघटित व्हावं लागेल आणि एकजूट होऊन शेतकरी बांधवांना शेतकरी बांधवांसाठी काहीतरी करावं लागेल तर आणि तरच शेतकऱ्यांना त्यांचं हित मिळेल, त्यांचा त्यांना त्यांच्या हक्काचं मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसाठी. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.